धन्यवाद बुवा. अतिशय सुंदर या ठिकाणी भजनाच्या माध्यमातून बुवा जी सुरुवात केली, अतिशय सुंदर, वाखाणण्याजोगी. धन्यवाद बुवा. अतिशय सुंदर अशी सुरुवात या ठिकाणी भजन या रूपाने, कारण सुरुवातीलाच बुवा सांगितलं की जो पंचरत्नांचा वारसा आज प्रत्येक भजनी बुवा आज नवोदित असो, या ठिकाणी सुयश आहे, विशाल सावंत आहेत. आज या ठिकाणी डबल बाईकच्या माध्यमातून आज दीपकजी साळसकर, दीपक साळसकर नवीन नाही आहेत, पण आज प्रत्येक भजनी बुवा सुरुवातीला बुवा सांगितल्याप्रमाणे गोठणकर बुवा की पूर्वी तसं चालायचो, ह्यो ह्या लाईनचो, तो त्या लाईनसून इलो, म्हणजे ह्या वैर असायचा. पण आता बुवा, कारण बुवांना चांगलं माहित आहे, कारण गोठणकर बुवांचे शिष्य म्हणजे समीर कदम बुवा. आता ज्या माणसाचो गुरु हया, ऐकला नाही, तू निर्लज्जच रे, म्हणजे तरी म्हणता बोलतलय. सुरुवातीक फक्त उंदीर म्हटलंय की उंदीर कसो ढेंगात माझ्या घुसलो, तो म्हणता उंदीर ढेंगात घुसत नाही म्हणता, उंदीर पायात ढळमळता काहीतरी, पण ते उंदीर वेगळे, तू वेगळा जनावर हस बाबा, म्हणून तू माणसातलो उंदीर हस. माणूस माणसाक चलोक देता का माका सांगा? माणूस जर एखादो उंच पदवीवर जायत असत तर दुसरो माणूस काय करता, त्याच्या ढेंगात घुसता आणि खाली वडता की नाही? अशी बुवा लिव खाली सही घे माझी बुवा, तो भडकून ना. पण बघा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. आज खरोखर गोठणकर बुवा, आज ती परिस्थिती आमच्या अवधूतची होती, पण आता तर काटा कसला झाला बघा. देवाशपथ लहानपण लय चांगलं, म्हणजे बापसाक केवढा कुतूहल असता. म्हणजे खरोखर अतिशय सुंदर. आज बुवा ज्यावेळी वरती बेटीवर गात असतात त्यावेळी बुवांचे चिरंजीव, आज वय बघा त्याचा, पण बुवा त्या दिवशीचा व्हिडिओ बघितला, अगदी ठेक्यात तो वाजवीत होतो. खरोखर जरा जोरदार टाळ्या आमच्या बुवांच्या चिरंजीवासाठी. त्याचप्रमाणे आदरणीय दीपकजी साळसकर यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर बुवा बाकी काही नाही, विषय कैलासवासी दीपक चव्हाण बुवा यांचे शिष्य आदरणीय दत्ताराम वारंग यांच्याकडून हे 101 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, आभार मानतो, धन्यवाद. त्याचप्रमाणे कैलासवासी भजन सम्राट दीपकजी चव्हाण बुवा यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी त्या भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि या बक्षिसाचा स्वीकार करतो. धन्यवाद, धन्यवाद. हो, त्यामुळे बुवा थोडंसं कुठेतरी पण अतिशय सुंदर बुवा, मला वाटलं की तुम्ही अगदी रेटून नेशाल भारी, पण बुवा तुमका समजला आज होय काय करू भाऊ आता, कारण ह्यो सेलिब्रिटी ना. हो सांगते, म्हणजे बायकांका म्हणता 2 मिनिटात तयार होणारी बाई खायची. वा डोका बघा काय ह्या उंदराचा, 2 मिनिटात म्हणता तयार होणारी बायका. अरे मी म्हटलं विचार करते खटली म्हणता माझी बायको तर 2 मिनिटं लावितच नाही कधी. तेव्हा शपथ म्हणता मॅगी, अरे तुझा मोडला नाही खै ना ही बाई मॅगी बाई खै ना शोधून तू फॉरेन का गेलो होतो काय रे? अरे त्या मॅगी शिजवसाठी 2 मिनिटात शिजवसाठी किती चटके सोसूची लागतात, उगाच नाही ती 2 मिनिटात शिजत. तुम्हाला वाटतं मॅगीवरच काय रे? पण हाय वाग्या, छोटा पॅकेट बडा धमाका. तुमका माहित नाही औषध हो जरी मान टाकून आता राहिलो तरी म्हणते त्याच्या अजून अंगात जायत नाही किती. पण खरोखर सुंदर, कारण सुरुवातच अशी असते बुवा की सगळ्या गोष्टी, म्हणून सुरुवात सांगितलं बुवा आपण जे शब्द वापरू ते कुठेतरी वाईट गेले नाही पाहिजे, कारण अशी भजनच बुवा आता झाली पाहिजे. आणि भजनं म्हणजे बुवा जिकडे समीर कदम पाहिजे ना, जय समीर कदम होत आहे समीर कदमच ठेवणार, हे बाकी कोणाचा चान्स नाही. त्यामुळे आपण लोकांसाठी बदलायचं नाही बुवा, आपण जे काय भजनाच्या माध्यमातून देतोय ते लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. आपलं गाणं लोक ऐकायला थांबले पाहिजे बुवा, तसं सादरीकरण पाहिजे. आज गोठणकर बुवा इतकी वर्ष भजन करतात, म्हणजे माका त्यांच्याबरोबर भजन करून एवढा समाधान वाटतं की ठरवून जावं लागतं की आपल्या कुठला आज भजन काहीतरी कसोटी म्हटला लागणार भजनाची, बाकी वायफळ काय आपल्या बोलवत नाही. आणि खरोखर गोठणकर बुवा एक चान्स नाही देत समोरच्या बुवा, म्हणजे माका तर देत नाही, कारण मी त्यांचो सालू होय. ऐकलं होय देवा शपथ. म्हणजे माझ्या बहिणी वांगडा लगीन केला आणि म्हणजे माझ्या बहिणीचं भाग्य केवढा, म्हणजे आज माका वाटतं समीर बाजू, पण खरोखर सालो याच्यासाठी म्हटले कारण हरियाण बुवा त्यांका मुलाप्रमाण मानतात, लक्षात दिला. आणि आम्ही हरियाण बुवांचे चेले सगळे, त्यामुळे त्या सगळा नातेसंबंध पण अतिशय सुंदर बुवा. बाकी विषय काय नाही, फक्त स्वराधीश बुवा सुरुवातीक बोलले का तर माका वाटला की माझ्याबरोबर आणखी एक कोणतरी स्वराधीश हो, तर तू त्याचा काहीतरी सविस्तर असा विश्लेषण केलं. तू सदावर्ते नाहीस ना रे, डंके की चोट पे वाटोळा केला जीएसटीवाल्यांचा.
ए स्वराधीश तुका चांगल्या म्हणजे मोठ्या काळजा मनान बोलले बुवा की स्वराधीश, कारण आज चांगला वाटला ना तो ह्यो म्हणता माका म्हणता हेनी केला नाही आणि तुका म्हणता हेनी केला नाही. वा रे वा, चांगला आपण घेऊचा असं समोरच्या आणि समोर तो आपली स्तुती जेव्हा करता त्यावेळी ओळखायचं की समोरच्याचा काळीच केवढा असत नाही काय. आज खरोखर ह्यो माझो वादेलिया सेलिब्रिटी आणि तुम्ही आणि फोटो काढू खय गेला काय पण खरा, कारण एवढंसं बारकोसं हुंदीर खय गावचं नाही कोणाक, पण हरकत नाही बुवा, काय नाही. कारण नेहमी बुवा लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, बुवा नेहमी लहानपण घेणार आहे. पूर्वी तशो भजना चालायची बुवा खेकटाक मेकटा, तेव्हा पण आम्ही तशो बाऱ्यो केलो. बुवांका पण माहित की त्या काळात आम्हाला ज्या डबल बाऱ्या भेटल्या बुवा, मोठमोठे बुवा होते. आज स्वर्गीय दीपक बुवा चव्हाण या ठिकाणी आमची सुरुवातच झाली दीपक चव्हाण बुवांबरोबर, आणि आम्ही तेव्हा साधारणसा लगीन पण झाला नव्हता आमचा, हा साधारणसा बुवा त्या काळात असे बुवा भेटले, लोकरे बुवा असतील, प्रमोद धुरी बुवा असतील, मुनगेकर बुवा असतील, अशा लोकांबरोबर बुवानी आमच्या गुरुजींनी जोडीला दिलं नाही का. त्यावेळी आम्हाला विचार करायला लागतो की त्यावेळी त्याच्यानंतर आम्ही बोलायला लागलो, सुसाट सुटला आम्ही, तेव्हा कोणाक ऐकायचे नाही. नंतर जेव्हा आमच्या लेवलचे असे भेटायचे तेव्हा ऐकायचं नाही, पण आत्ता आमका समजला की त्यावेळी आम्ही काय चूक केली. म्हणून आज काहीतरी बुवा कमीपणा आपण घ्यावा. साक्षात आपल्या या पांडुरंगाची सेवा करायला मिळते बुवा, ते कुठेतरी आपलं भाग्य आहे. त्यामुळे बुवा विषय काय स्वराधीशाचा जो चिडवण्याचा नाही, पण बुवा जे चांगलं आहे ते चांगलं बोलू, कारण पदवी कोण देत नाही हो, बुवा पदवी विकत मिळतात, पण आपल्या जे सन्मानाने हे भजन रसिक जे आपल्याला ज्या पदव्या देतात, कारण छत्रपती शिवाजी महाराज एक उदाहरण देतो, शिवाजी महाराज यांना छत्रपती ही पदवी कोणी दिली? अरे गोरगरीब जनतेने दिली, ज्या रयतेने दिली. खंयचो पुरस्कार त्यांना मिळाला नाही, हे पुरस्कार हे छत्रपती ही पदवी त्या जनतेने रयतेने दिली. अरे बाळासाहेब ठाकरे त्यांना हिंदू हृदय सम्राट ही पदवी कोणी दिली? तर तुम्हा आम्हासारख्या लाखो मराठ्यांनी आज बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट अशी ही पदवी दिली नाही का. म्हणून बुवा पदवीचे विषय काय नाही आणि पदवे खापापलेलो आपण नाही, त्यामुळे बुवा आपण भजन करूया या ठिकाणी. आणि मॅगी बुवा काल पेवलं म्हणता, पेवलं म्हणजे पेवल्याचा अर्थ काय की बक्षीस जाम पडला ते. हा त्या पुलातच भजन केलं की काय? कारण बुवा काय असा की आयुष्यात नेहमी संगत चांगली असावी, नाही काय? आज गोठणकर बुवा असतील, समीर कदम, आज आम्ही जरी भांडलो तुमच्या समोर तरी आम्ही भजनाच्या माध्यमातून जास्त आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. कारण संगत चांगली का करा, कारण तुकोबाराय म्हणतात काय, पायरी प्रतिमा एकची आहे, पायरी प्रतिमा एकची आहे. कारण त्या दगडामध्ये ती पायरीची निर्मिती पण त्या दगडामध्ये होते आणि त्या परमेश्वराच्या मूर्तीची निर्मिती पण त्या दगडामध्ये होते, पण दोघांचं स्थान बुवा वेगळं आहे बघा, नाही काय? त्या पायरीवरती लोक पाय देऊन जातात आणि त्याच दगडाने बनलेल्या मूर्तीच्या पायावरती डोकं तेच भक्त ठेवतात, म्हणून ती जागा वेगळी आहे बुवा, नाही काय? असं म्हणतात आपल्या मालवणीत म्हणा की एखाद्या जेवणाचा ताट द्यायचा पण बसवतो पाट देऊ नये. तू एवढं सिरियस किती झालं म्हणून बुवा बाकी काय विषय नाही. आणि तुम्हाला बोलणं म्हणजे विषय तो होत नाही बुवा, जास्ती मी बोलणार नाही, कारण आज सगळी बुवा, कारण तू सेलिब्रिटी आहेस आणि भांडूपचा माहेर तुझा, म्हणजे सुयशने सुरुवातीला सांगितलं की पूर्वी भांडूपमध्ये तुम्ही होता आणि आता कुडाळा केला, म्हणजे हा तुमचा माहेर झाला. बस बुवा या ठिकाणी रूपाचा अभंग घेतो, कारण आयुष्यात बुवा एक लक्षात घ्या, कारण तो भक्त प्रल्हाद देखील बुवा दैत्य कुळात जन्माला आला होता, नाही काय? कारण भक्तीचा महिमा बुवा काय असतो, कारण हे ज्या लिहिले बाळी, जे लिहिले बाळी ते न चुके कदाकाळी. अरे साक्षात भक्त प्रल्हाद हा दैत्य कुळात जन्माला आलेला, पण आयुष्यभर काय केलं, त्या नारायणाची भक्ती केली, नाही का? त्या नारायणाची भक्ती केली म्हणून त्या नारायणाला नृसिंह अवतार घेऊन त्या भक्त प्रल्हादाचं रक्षण करावं लागलं. हे त्या भक्तीचं सामर्थ्य होतं, नाही का बुवा? म्हणून आयुष्यात एक सांगतोय, जगायचा तर सुतळी बॉम्ब सारखा, सुतळी बॉम्ब गट्टो जगायचा तर बुवा सुतळी बॉम्ब सारखा. तुमका सांगतोय, वाद जोपर्यंत जळून संपत नाही तोपर्यंत पुढ्यात येऊची कोण हिंमत करूचो नाही, नाही काय? म्हणून बुवा जास्ती काय नाही बोलता, तुम्हाला या ठिकाणी रूपाचा अभंग घेतोय आणि तुम्हाला बारी देतो फक्त बुवा. कारण हे भजन पूजन नामस्मरण कीर्तन हे आपल्याला या महाराष्ट्राला लाभलेला एक वरदान आहे बघा परमेश्वराचं. कारण महाराष्ट्रातच आज महाराष्ट्रामध्ये आज बघा सगळीकडे आज सगळे बाहेरचे देश जे आहेत, जपान राष्ट्र, अमेरिका राष्ट्र, चीन राष्ट्र, आज प्रत्येकाला राष्ट्र म्हणतात एका एका देशाला. पण या माझ्या भारत देशामध्ये एक असं माझं राज्य आहे, त्याला राष्ट्र म्हणून संबोधलं जातं, ते म्हणजे माझं महाराष्ट्र, माझं महाराष्ट्र. बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा, साधू संतांचा वारसा आपल्या या महाराष्ट्र भूमीला लाभलाय. म्हणून या महाराष्ट्र भूमीचं आपण आयुष्यभर ऋणी आहोत, कारण या जन्मात या आपल्याला या भूमीमध्ये जन्म आला. म्हणून म्हणतो या ठिकाणी रूपाचा अभंग घेतोय.